नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. एक छोटासा ब्रेक आपण घेतला होता निवडणुकीच्या निमित्ताने. मतदानाला प्रत्येकाला जाण्याची संधी मिळावी, कोणतंही कारण मतदानाला जाण्यापासून आपल्याला रोखू नये यासाठीची हा एक सुट्टीचा ब्रेक आपण घेतलेला होता. आता आपण पुढे जातोय, कारण आपलं बोलणं, आपल्याशी संवाद हा कायमच ठेवावा लागणार आहे. या संवादातून तर आपण एकमेकाला समजून घेतो. चला, निवडणूक संपली आहे, त्यामुळे निवडणुकीच्या प्रचारात काय मुद्दे येत आहेत याविषयी बोलायला नको, पण ऐन निवडणुकीच्या धामधुमीत मतदानाच्या आदल्या दिवशी टॉस केलेला एक कॉईन राजकीय विरोधकांना बीट करणार का, हा प्रश्न माझ्यासमोर मोठा आहे. यस, मी बिटकॉइनच्या घोटाळ्याबाबत बोलतोय. बिटकॉइनचा घोटाळा काही आत्ताचा नाही आहे, तो 2017-18 पासूनचा विषय सुरू आहे. यामध्ये अनेक जण अडकलेले आहेत. बिटकॉइनच्या घोटाळ्याची सुरुवात होते ते 2018 साली एक माजी IPS अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांच्या अटकेपासून. साधारणतः 2022 साली रवींद्रनाथ पाटील यांना अटक होते. साधारणतः 14 महिने हे रवींद्रनाथ पाटील बिटकॉइनच्या घोटाळ्यामध्ये तुरुंगात असतात. आता हे केस ती लढतायत. बिटकॉइन म्हणजे कॉइन घेतले, विदेशात जाऊन ते कॅश केले आणि ते कॅश केलेले कॉइन भारतामध्ये पैसे वापरले गेले आणि हा आकडा शेकडो करोडो रुपयांचा आहे. म्हणजे रवींद्रनाथ पाटील हे केवळ 5 करोडच्या विषयामध्ये अडकलेले आहेत, पण आतापर्यंत 150 करोड रुपये कॅश केल्याचं समोर आलंय. तर शिल्लक असलेले बिटकॉइन अजून शेकडो करोड रुपयांचे आहेत हे लक्षात येत आहे. आता मी या प्रकरणाकडं जरा वेगळ्या अर्थाने बघतो, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये जी नावं चर्चेला येत आहेत ती चर्चेला येणारी नावं आणि निवडणुकीच्या धामधुमीत वापरले गेलेले पैसे याचा काही संबंध आहे का हे आपल्याला बघावं लागेल. म्हणजे वेगवेगळ्या मतदारसंघात पैसे वाटप करताना जी माणसं सापडली त्याचा या बिटकॉइन मधून आलेल्या पैशांचा काही संबंध आहे का हे तपासलं पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी असे पैसे वापरले गेलेले आहेत. काँग्रेसच्या नेत्यांचं नाव येत आहे, काँग्रेसच्या मतदारसंघात पैसे वाटप झाल्याचं बघितलंय. राष्ट्रवादीच्या नेत्यांचं नाव येत आहे, त्यांच्या मतदारसंघात पैसे वाटप झाल्याचं बघितलंय. आणि एक कॉमन धागा म्हणजे ज्या पोलीस अधिकाऱ्यांची नावं येत आहेत ती मागेही अनेक वेळा अशा प्रकरणामध्ये अडकलेली आहेत.
आता या प्रकरणात केवळ एका व्यक्तीने आरोप केला आहे म्हणून याकडे बघायचंय का? कारण ईडीच्या रेड चालू झालेल्या आहेत, पैशाची तपासणी चालू झालेली आहे. या प्रकरणामध्ये नेमकं काय घडतंय हे तपासायचं असेल तर त्या अधिकाऱ्यांनी कोणाकोणाची नावं घेतली आहेत हे आपल्याला नीट बघावं लागेल. पहिल्यांदा ते बघा.
10-11 कॉल आहेत माझ्याकडे आता.
11 कॉल आहेत, ते संभाषण कुणाकुणामधलं आहे?
अमिताभ गुप्ता, गौरव मेहता, Nana Patole, अमिताभ गुप्ता, नंतर भाग्यश्री नवटाके, गौरव मेहता, Supriya Sule, गौरव मेहता.
या अशा या सगळ्या व्यक्तींमधले हे ऑडिओ कॉल आहेत, संभाषण आहे
आणि एक ऑडिओ कॉल गौरवचा स्वतःचा पण आहे, जो त्यांनी पुरावा म्हणून पाठवलाय मला.
तुम्हाला पाठवलेला.
हो.
ओके.
बघितलं? आता यानंतर या सगळ्या प्रकरणामध्ये काही कॉल रेकॉर्ड समोर आलेले आहेत. व्हॉइस नोट आहेत, कॉल रेकॉर्ड नाही आहेत, त्या व्हॉइस नोट आहेत. या व्हॉइस नोट दावा केला जातो आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे यांचा आवाज त्यामध्ये आहे, हा दावा केला जातोय. मी त्या दाव्याची पुष्टी करत नाहीये. उलट ते अधिकारी कॉन्फिडेंटली सांगतायत की हा आवाज अमक्याचा आहे. नुसता सुप्रिया सुळे नाही तर अमिताभ गुप्ता हे जे अधिकारी आहेत त्यांचाही आवाज याच्यामध्ये असल्याचं बोललं जात आहे. आणि हे सगळं सांगणारा व्यक्ती कोण आहे त्याविषयी देखील आपण आधी बोलणार आहोत. आधी ज्याचा आवाज सुप्रिया सुळेंचा आहे असा दावा केला जातो आहे, मी खात्रीने सांगत नाही, याची जबाबदारी मी सुप्रिया सुळेंचा आवाज म्हणून घेत नाही, पण दावा केला जातो आहे. ती ऑडिओ क्लिप अगोदर आपण ऐकूया, ज्या 1, 2, 3 वेगवेगळ्या नोट आहेत ज्याला आपण कंपाईल करून एकत्रितपणे ऐकणार आहोत.
Why are you not responding to us? We need to have cash, boss. Boss Gaurav, what's happening? None of you people are responding. Don't play games with me at all. Gupta has vanished, but what happens to money then? He says all bitcoins and cash is with you. Call me or Aditi urgently. We need to have cash. Elections are going on.
Boss, why don't you go ahead and cash out all the bitcoins? The prices are favorable right now, and with the elections approaching, we're going to need substantial funds. Don't worry about the inquiries. Once we're in power, we'll handle them. Just get it done.
ऐकलात हा आवाज? आता त्या एका व्यक्तीशी या बोलतायत, या व्यक्तीशी बोलणं होतंय ते अजून एका अधिकाऱ्याचं होतं आहे. इथेही पुन्हा अधिकाऱ्याचा आवाज असल्याचा दावा आहे, तोही ऐकून घ्या.
Gaurav, please inform Laxmi to delete all data as a priority. This includes all communications from me and Bhagyashree, as well as the BHR case, Bitcoin case, and any other financial reports we have asked her to compile. Make sure she understands the urgency and report back to me once. Gaurav, we need to have another 100 ready for next week. If possible, please handle this personally to ensure it's done correctly. Vinod will also provide around 25. Some significant events are taking place. Nothing will go wrong on your end. Gaurav, we need to ensure 50 crore by next week. It must be delivered to someone in Dubai. Please ask your friend to have the cash ready. Gaurav, we need to cash out some Bitcoin by next week. Please inform your buyer accordingly. I'll let you know who to hand the cash to.
ऐकलं? ही व्यक्ती आहे गौरव मेहता.
बिटकॉईनच्या आरोपावरून ज्या रवींद्र पाटलांना अटक झाली होती त्या रवींद्र पाटलांचा प्रकरणातला मुख्य साक्षीदार आहे हा गौरव मेहता. सारथी असोसिएट्स नावाची एक कंपनी आहे, त्या कंपनीचा हा कर्मचारी आहे, सहकारी आहे, काय आहे ते आहे. आणि या गौरव मेहतानी सिग्नल या ॲपवरून या रवींद्रजींशी संपर्क केला आहे आणि त्या संपर्कातून ही माहिती समोर येत आहे. आता रवींद्र पाटील यांना ही माहिती आत्ता समोर का आणावी वाटली, तर आत्तापर्यंत त्याचा उपयोग झाला नसता किंवा त्यांच्या हातात ही माहिती नव्हती ज्यावेळी त्यांनी बोलले त्यावेळेला. म्हणजे यांचा दावा आहे की या गौरव मेहतांनी खूप मोठे कॉल केले, जरा तोही दावा आपण ऐकून घेऊया.
5, 8, 9, 10, 11 कॉल आहेत माझ्याकडे आता.
11 कॉल आहेत, ते संभाषण कुणाकुणामधलं आहे?
अमिताभ गुप्ता, गौरव मेहता, Nana Patole, अमिताभ गुप्ता, नंतर भाग्यश्री नवटाके, गौरव मेहता, Supriya Sule, गौरव मेहता.
ऐकलं? म्हणजे यानंतर तरी आपल्याला या सगळ्या प्रकरणामध्ये ते खरं बोलतायत की खोटं बोलतायत याचा अंदाज येऊ शकेल. इन्क्वायरीची चिंता नको, दुबईतून कॅश करून हवे आहेत. म्हणजे अगदी पोलीस अधिकारी गुप्ता, नवटाके ज्यांची नावं घेतली जात आहेत ते आणि Supriya Sule यांच्याविषयी सुद्धा हा आरोप केला जातो आहे. आणि ज्या क्षणी हा आरोप येऊन तपास यंत्रणांच्या हाती हा पुरावा जातो आहे त्या क्षणी ईडीची छापेमारी होते आहे आणि निवडणुकींच्या मध्ये वापरला जाणारा पैसा याच्यामध्ये दिसतोय. निवडणुकीत हा पैसा वापरायचा आहे हे स्पष्ट होत होतं. त्यामुळं या निवडणुकीत नाना पटोलेंच्या सारख्या लोकांकडून, सुप्रिया सुळेंच्या सारख्या लोकांच्याकडून वापर झाला आहे का हा प्रश्न आपल्याला पडतो. त्या प्रश्नाची उत्तरं शोधावीच लागतील, कारण अशा पैशाचा वापर करून निवडणुका झाल्या असतील तर ते खूप त्रासदायक असणार आहे. त्यामुळे हा कॉईन कोणाकोणाला बीट करतो हे बघणं आवश्यक ठरणार आहे. नमस्कार.